नमस्कार लाडक्या बहिणींनो, नोव्हेंबर व डिसेंबरचे पैसे बंद झाले का? तर त्याचं काय कारण असेल व तुम्हाला त्याची तक्रार कुठे नोंदवायची व आपल्याला त्याची माहिती कुठे मिळणार आहे, तर ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ संपूर्ण पाहा. आपल्या चॅनल नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. चला व्हिडिओ सुरू करूया. लाडक्या बहीण योजनेचा लाभ का बंद झाला, त्याचे काय कारण आहे, तर ते पाहू शकता. वय एकवीसपेक्षा कमी व पासष्टपेक्षा जास्त असणे आणि सरकारी नोकरदार महिला असणे आणि पुरुष लाभार्थी आणि चारचाकी वाहनधारक महिला असणे, केंद्र राज्याच्या इतर वैयक्तिक लाभ योजनेचा लाभ घेणारी महिला असेल, आयकर भरलेला असणे म्हणजे इन्कम टॅक्स भरलेला असणे आणि कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न दीड लाख रुपयापेक्षा जास्त असणे आणि ई के वाय सी न करणे हे काही कारण आहे. आपल्याला जर अजूनही नोव्हेंबर महिन्याचा हप्ता जमा झाला नसेल तर आपल्याला लाभ वरील कोणत्या तरी एका कारणामुळे बंद झाला आहे. अर्जाच्या छाननीची प्रक्रिया नियमितपणे पुढे अशी सुरू राहील. तर हे काही कारण आहे. त्यानंतर तुम्ही तुम्हाला जे काही तक्रार करायची आहे तर तक्रारसाठी तुम्हाला इथं तर सर्वात पहिले तुम्हाला क्रोम ब्राउझर यायचं आहे. क्रोम ब्राउझर आल्यानंतर तुम्हाला सर्च करायचं आहे लाडकी बहीण. लाडकी बहीण सर्च केल्यानंतर इथं पहिलीच वेबसाईट आहे, यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही पाहू शकता वर हेल्पलाईन टोल फ्री क्रमांक असं दिसेल, तर तिथं एकशे एक्याऐंशी यावर कॉल करायचा आहे. आणि तुम्ही इथं खाली आल्यानंतर पात्रता कोण असणार आहे, तर यासाठी अपात्र कोण आहे तर इथे खाली दिले आहे, तर ते पण चेक करू शकता. व इथे येऊन तुम्ही हेल्पलाईन टोल फ्री क्रमांकावर एकशे एक्याऐंशीवर कॉल करून तुमची तक्रार नोंदवू शकता. तिथे काही तुम्हाला काही कारण कळायला नाही नाही तर तुम्हाला महिला बालविकास केंद्राकडे तुम्हाला त्याची तक्रार नोंदवून आहे. तर त्यानंतर तुमचे जी पण कारणं आहे ते तुम्हाला कळेल आणि तुमची काय अडचण आहे ते पण तुम्हाला तिथे कळेल. आणि काय काही अडचण नसेल तर तुमचे पैसे परत येणं चालू होऊन जाईल. तर तुम्ही अशा प्रकारे लाडकी बहीण योजनेची काही तक्रार करू शकता व त्याची माहिती विचारू शकता. आणि लाडकी बहीण योजनेचं काही नवीन अपडेट आलं तर तुम्हाला याच यूट्यूब चॅनलवर कळवण्यात कळवण्यात येईल. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ मिळत राहतील.